छायाबाई विजय वाघ, येनुबाई सुखलाल भोई, शीतल विजय माळी, सविता मुकेश भोई आणि लीलाबाई राजू कैकाडी यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
8,000 कामगारांची नोंदणी बंधू आणि भगिनींची एकत्रित झालेली आहे. त्यात जवळपास 4,000 लाभार्थ्यांना आपण भांडे वितरित करून झालेले आहेत. म्हणजे हा शेवटचा 4,000चा टप्पा आहे. उरलेले 4,000 लाभार्थी असे आहेत की त्यांची नोंदणी झालेली आहे, त्यांची मंजुरी आपण अधिकाऱ्यांशी बोलून जर लवकर केलं तर पुढचा टप्पा पुन्हा त्यांना आपल्याला 4,000चा देता येईल. जवळपास आपल्या विधानसभा क्षेत्रात 8,000 लाभार्थी आहेत. 4 महिन्यापूर्वी आपण इथे असाच कॅम्प केला, आपली सगळी मंडळी इथे होती आणि हे सगळ्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन त्यांचे कागदपत्र खूप कमी कागदपत्र आहे. आधार कार्ड लागतं फक्त, त्यानंतर बँकेचं पासबुकची झेरॉक्स, फोटो आणि बांधकाम व्यावसायिक असल्याचा दाखला, एवढ्या याच्यावरती ऑनलाईन नोंदणी आपण इथे कॅम्प केला होता. आपल्याला आठवत असेल, जवळपास 5-6 हजार सगळे मंडळी इथे आली होती आणि 2-3 दिवस सातत्याने रोज इथे नोंदणी आपण या कार्यालयात इथे आपल्या 10 दिवस कंटिन्यू तो कार्यक्रम चालला, ती नोंदणी करून घेतली आणि त्याच धर्तीवर त्या मंजुरी झाल्यानंतर एकमेव आपला तालुका असा आहे की सगळ्यांना ते आपण पोच देतोय. अन्य ठिकाणी बऱ्याच जण लोकांना यावं लागतं, जळगावला जावं लागतं. आपण तुम्ही आदेश केला, खरं तर भाऊंनी आदेश केला की आपल्या मतदारसंघातल्या एकाही लाभार्थ्याला त्रास होता कामा नये, कोणाला पैसे द्यायचं काम पडू नये, म्हणून आपण पितांबर भावसार वगैरे त्याच्या माध्यमातून डायरेक्ट भांडे आपल्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था भाऊंच्या नेतृत्वात आपण केलेली आहे. आपण सगळीकडे जिल्हा परिषद गटशः आपण हे भांडे वितरित केलेले आहेत. राहिलेले आता 475 जे लाभार्थी होते त्यांना आपण आज इथे बोलवलेलं आहे, त्यांचंही भांडे आपण इथे वितरित करणार आहोत. माझी आपल्याला विनंती आहे, ज्यांच्याकडे टोकन भेटलेले आहेत परंतु आता फोन आलेला नाही आहे, यादीत त्यांचं नाव नाही, अशांनी देखील थांबायचं आहे. इथे आपण त्या ऑनलाईन चेक करणार आहोत आणि त्यांचे देखील भांडे देण्याची व्यवस्था आपण भाऊंच्या माध्यमातून करणार आहोत. कोणीही शंका घेण्याचे कारण नाही, यासाठी कोणीच कोणाला पैसे द्यायची आवश्यकता नाही आहे. कोणी जर का तुमच्यापर्यंत काही अशी मागणी करत असेल तर बिलकुल त्याला बळी पडू नका. भाऊचं कार्यालय बजरंगपुरा रोडवर आहे, तिथे आम्हाला संपर्क करा.
8,000 महिलांनी या ठिकाणी हे फॉर्म भरलेले होते आणि त्यापैकी 4,000 महिला यांना आपण हे साहित्य वाटप या ठिकाणी करतो आहोत. ग्रामीण भागातही आपण ते केलं, त्यावेळेला मी बाहेरगावी होतो, पण आज जामनेरला मुद्दामून आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तुमची माझी प्रत्यक्षात भेट व्हावी, तुमच्याशी बोलता यावं, हा या मागचा उद्देश होता. सर्वात आधी 10 वर्षापूर्वी मोदीजी पंतप्रधान झालेत आणि त्यावेळेला कुठल्या गोष्टी सुरुवात झाली असेल तर ती गॅस वाटपाची झालेली आहे. तुमच्या सर्वांच्या घरी गॅस आहे की नाही? बोला तोंडाने, आहे की नाही? सगळ्यांच्या घरी गॅस, 100% भगिनींच्या घरी गॅस असला पाहिजे. आता हे चूल, हे बळतन, या काड्या, हा धूर, हे फोकणी, हे सगळं बंद झालं पाहिजे. आणि म्हणून अशा आमच्या भगिनींचा विचार करणारा पहिला पंतप्रधान देशामध्ये झाला की ज्या धुरामुळे तुम्ही वर्षानुवर्षाचा धूर डोळ्यामध्ये घेतायत, नाकातून घेतायत, तोंडातून घेतायत, छातीत जातोय, पोटात जातोय, तुम्हाला TB सारखे आजार होत आहेत, दुर्धर आजार होत आहेत आणि त्यामुळे तुम्हाला दवाखान्यामध्ये जावं लागतं. अनेक आजार गंभीर झाल्यावर मग त्याचे परिणाम वाईटही होत आहेत. आणि म्हणून मोदीजी पंतप्रधान त्यांनी आधी सांगितलं की मी या आमच्या भगिनींना, या आमच्या ताईंना, आमच्या आयांना या धुरापासून मुक्त करेल. आणि जवळपास देशामध्ये 15 कोटी घरामध्ये, 15 कोटी घरामध्ये त्यांनी हा गॅस मोफत त्या ठिकाणी पाठवला. तरी मला वाटतं कुकरपासून, तव्यापासून, भांड्यांपासून सगळ्या व्यवस्था, सगळ्या सोयी, तसेच चांगल्या दर्जाचं सामान. मला सांगितलं की बाहेर 15,000 रुपयाला मिळेल इतकं चांगलं सामान या सगळ्या खोक्यामध्ये. आणि त्यातून आता तुम्हाला गॅसही मोफत झाला, स्वयंपाकाचं साहित्यही झालं, त्याच्यामध्ये तुम्हाला मग गहू असतील, डाळ असेल, साखर असेल, रेशन असेल, सगळं ते मोफत. मग आता चिंता काय? गॅसही मोफत आहे, भांडही मोफत आहे, रेशनही मोफत आहे. हळद, जिरं, मोहरीसाठी 1500 रुपये वर दिले आता तुम्हाला परत. तुम्ही कधी विचार केला होता का की असंही सरकार देशामध्ये येईल की आपली सगळी व्यवस्था करून देईल? आता रेशनही मोफत मिळतं तुम्हाला. कोरोनापासून सुरू केलं, पण मोदीजींनी सांगितलं, देवेंद्रजींनी सांगितलं, शिंदे साहेबांनी सांगितलं, दादांनी सांगितलं की नाही, आता आम्ही मोफत तुम्हाला धान्य देऊ, तुम्हाला चिंता करण्याचीच गरज नाही. आता मुलांना शाळेमध्ये धान्य मिळतं, मिळतंय ना, पोषण आहार मिळतो, शालेय पोषण आहार मिळतो, सगळंच आहे आता. आणि म्हणून मला वाटतं की गरिबांची काळजी घेणारं सरकार हे पहिल्यांदा या देशामध्ये 75 वर्षामध्ये आलेलं आहे.